नमस्कार मित्रांनो, प्रवासात असल्यामुळे व्हिडिओ करायची काही इच्छा नव्हती, परंतु बातमीच अशी आहे की व्हिडिओ करण्याशिवाय राहवलं नाही. आज महाराष्ट्रातल्या 288 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींचे निकाल लागले आणि उबाठा सेनेचं नवनिर्माण, नवनिर्माण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असाही अर्थ काढता येऊ शकतो, किंवा ज्याच्यात नवनिर्माण म्हणजे नवाचे निर्माण केले, म्हणजे त्यांचे 9 जागी 288 पैकी तब्बल 9 जागी विजय मिळवला. अर्थात हा आकडा थोडासा कन्फ्युजिंग आहे, कारण काही जण म्हणतात 10 ठिकाणी, काही जण म्हणतात 8 ठिकाणी. अर्थात तो कसा मोजायचा हाही थोडा संशयाचा भाग आहे, कारण श्रीवर्धनमध्ये अध्यक्ष निवडून आल्यावर तो थेट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत सहभागी झाला किंवा सहभागी होणार आहे आणि त्यामुळे या नवनिर्माणाकडे 9 या आकड्याच्या दृष्टीने बघितलं जाऊ नये, पण तरी देखील हाताच्या बोटांवर मोजता येतील इतक्या जागी उबाठा सेनेची ताकद दिसून आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची अवस्थाही अशी झाली. अर्थातच याच्यात सगळ्यात लक्षणीय यश जर कुठल्या पक्षाचं असेल तर ते भारतीय जनता पार्टीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधताना ही गोष्ट स्पष्ट केली की महाराष्ट्रातल्या 75% नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये महायुतीची सत्ता असेल, नगराध्यक्ष असतील. राज्यातल्या तब्बल 48% जागांवर किंवा ठिकाणी भाजपाचा विजय झालेला आहे. म्हणजे भाजप हा राज्यातला क्रमांक 4चा पक्ष ते क्रमांक 1चा पक्ष आणि क्रमांक 1चा पक्ष ते आता जवळपास अर्ध्या जागांपर्यंत पोचणारा पक्ष, अशी भाजपची ही वाटचाल आहे. आणि ही वाटचाल अर्थात प्रत्येक निवडणूक गांभीर्याने घेणे, त्याच्यासाठी फिल्डिंग लावणं, त्याच्यासाठी यंत्रणा तयार करणं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी राज्यात कानाकोपऱ्यात सभा घेणं, राज्य पिंजून काढणं हे एका ठिकाणी आहे. आणि हे असताना काही ठिकाणी भाजपाविरुद्ध शिवसेना किंवा भाजपाविरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होऊनही काही ठिकाणी भाजपाविरुद्ध शिवसेना आणि उबाठा देखील एकत्र आलेले, असं असतानाही भाजपाला जे यश मिळालेलं आहे ते निश्चितच कौतुक करण्यासारखं यश आहे.
या निकालातनं एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती म्हणजे आगामी महापालिकेच्या निवडणुकांमध्ये निकाल कसा असणार आहे. वेगवेगळ्या माध्यमांकडनं ठाकरे बंधूंना शर्यतीत उतरवण्याचा आणि शर्यतीत जिंकवण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो आणखीन 3.5 आठवडे चालेल, पण 16 जानेवारीला जेव्हा निकाल लागतील तेव्हा तिथेही अशाच प्रकारचं चित्र दिसलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. मी ऐकलं, कोणीतरी सर्वेक्षण केलं, त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंना मुंबई महानगरपालिकेत 79 जागा मिळाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे आणि भाजपा आणि शिवसेना युतीला 114 म्हणजे काठावरचं बहुमत, अगदी एक जागेचं बहुमत, आणि उबाठा सेना आणि मनसे यांना 79-80 आणि काँग्रेसला आणखीन जागा, म्हणजे काँग्रेसला जर त्याच्यात त्याची बेरीज केली तर अगदी चुरशीची लढाई होईल असं चित्र उभं करण्यात आलं आहे. पण हे चित्र साफ खोटं आहे. आता या निवडणुकीत काय झालं, पैशाचा वापर झाला का, कुठले उमेदवार फोडले का, या सगळ्या चर्चेलाही अर्थ नाही, कारण स्थानिक निवडणुकातले विषय स्थानिक असतात. तिकडे अनेकदा उभं राहणारे लोकही एकमेकांशी संबंधित असतात आणि स्थानिक राजकारणात विचारधारा वगैरे या सगळ्या गोष्टी येत नाहीत. आणि त्यामुळे हे 100% खरं आहे की या निवडणुकीत पैशाचा वापर भरपूर झाला, पण तो सगळ्यांनी केला. असं नाही आहे की कोणी भाजपाने फक्त पैशाचा वापर केला आणि बाकीच्यांनी कोणी केला नाही. दुसरी गोष्ट, या निवडणुकांमध्ये एकमेकांना फोडण्याचं काम प्रत्येक पक्षाने केलं. तर उबाठा सेनेने पण त्या रशीद मामूला घेतलं ना, ज्यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. सगळ्यांनी सगळीकडचे लोक फोडण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यामुळे कोणीही विचारधारेच्या आधारावर अधिक उजवा वगैरे असं दिसू शकत नाही. आणि त्यामुळे मग या निवडणुका जर कशाच्या होत्या तर एका प्रकारे गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर त्याला लिटमस टेस्ट म्हणता येईल किंवा पालिकांच्या निवडणुकांच्या पूर्वीची लिटमस टेस्ट म्हणून म्हणता येईल. तर साधारणतः त्यात गेल्या वर्षी जसा निकाल लागला तसाच निकाल याही वेळेला लागलेला आहे. हे भाजपा साधारणतः 120, काही जण म्हणतात 124 जागांपर्यंत जर पोचलेलं आहे 288पैकी. शिवसेना 54, कोणी 59, म्हणून म्हणलं मी आकड्यात जात नाही. राष्ट्रवादी 40-41.
पण इथे मात्र एक मोठा बदल जाणवतोय, तो म्हणजे काँग्रेस आता उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मागे टाकून राज्यातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष होताना दिसत आहे. याचं कारण म्हणजे काँग्रेस आणखीन 4 निवडणुका हरला तरी काँग्रेसची ताकद शिल्लक राहू शकेल जिथे कुठे आहे तिथे. पण ती गोष्ट उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची नाही आहे. या पराभवानंतर त्यांना आगामी पालिका निवडणुकांमध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याची केविलवाणी धडपड करावी लागणार आहे. जर या निवडणुकांमध्ये त्यांच्या हातात एकाही पालिकेत सत्ता आली नाही तर हे पक्ष कसपटाप्रमाणे उडून जातील. शरदचंद्र पवार यांचा पक्ष काँग्रेसमध्ये किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करावा लागेल आणि उबाठा सेनेचीही तीच अवस्था होईल. म्हणून मला असं वाटतं की त्या दृष्टीने आजचे निकाल हे अतिशय महत्त्वाचे होते. या निकालातनं अनेक गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत. त्यातली एक प्रमुख गोष्ट म्हणजे अंबरनाथ बदलापूर नगरपालिकेमध्ये भाजपाचा विजय झालेला आहे. हे एका प्रकारे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासमोर याच्यातनं आव्हान उभं ठाकणार आहे. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा आणि त्याच्यातही एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. पण ठाण्याची लोकसंख्या बदलते, ठाण्याच्या लोकांची पसंती बदलते आणि जर अंबरनाथ बदलापूरमध्ये भाजपा निवडून येत असेल तर कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये परिस्थिती आणखीन अवघड आहे, ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. अजूनही काही भाजपाला तिथे विजय मिळेल अशातला भाग नाही, पण भाजपाची मागणी मात्र निश्चितपणे वाढणार आहे आणि त्यामुळे या महापालिकांमध्ये युती करायची तर शिवसेनेसाठी ही दोन पावलं मागे जाणं हे हिताचं ठरणार आहे. पण आता खरी लढाई सुरू झालेली आहे आणि त्यामुळे नगरपालिका, नगरपंचायती यातनं कौल लक्षात आला असला तरी महानगरपालिका आणि त्याच्यातही ठाणे, पुणे आणि मुंबई या तीन महापालिका आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स नाशिक, नागपूर, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली याही महापालिका आहेत. पण या तीन महापालिका तिथली लढाई महत्त्वाची. मुंबईमध्ये भाजपा, ठाण्यामध्ये शिवसेना आणि पुण्यामध्ये कोण भाजपा किंवा राष्ट्रवादी, पण भाजपा या निवडून येणार का याभोवती हे महाराष्ट्रातलं भविष्यातलं राजकारण फिरणार आहे. पण आजचा दिवस हा एक चांगला दिवस आहे. एका नवीन राजकीय पर्वाचा हा त्याची सुरुवात आज एका प्रकारे पौष महिन्याची सुरुवात झाली. या पौष शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्राच्या राजकारणानेही एक वळण अधिकृतपणे घेतलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.